ह्या साईडला काय काय नियोजन आहे बघा. अं, एकदम मस्त मध्ये मला वाटतं लापशी आहे. परत ह्या साईडला इथं लापशी आहे, भात आहे, बेसन आहे, अं, एकदम राईस तर एकदम खासमध्ये बेसन, चपाती, ज्याला चपाती खायची त्यांनी चपाती खायची, ज्याला भाकरी खायची त्यांनी भाकरी खायची. परत ह्या साईडला इथं ठेसा आहे, ठेसा आहे. अरे वा, लोणचं सुद्धा आहे बघा, लोणचं पुन्हा भात आला. म्हणजे अं, भरपूर आहे. लाईन हे जास्त केली, सगळं फिरून जाऊ. ह्या साईडला लापशी आहे, परत भाकरी आहे, चपाती आहे, ठेसा आहे. आणि वाढायचं नियोजन एकदम जास्त प्रमाणात केलंय, म्हणजे किती जरी आली किती जरी आली तरी काय टेन्शन नाही. तुम्ही इथलंच का ह्या गावचं?
हो आहे इथले कोळगावचे आहेत आम्ही.
बर का, किती भाकरीचं नियोजन केलंय तुम्ही?
भाकरीचं नियोजन जवळपास चार पाच लाख भाकरीचं नियोजन केलं आम्ही. असं लाख असं भरपूर गावाने आम्हाला भाकरी आणून दिली आता आणि ट्रॅक्टर भरून टाली भरून साऱ्या भाकरी
चार पाच लाख खरंच की तुम्हाला धावतो बरं का, टायलीच अख्खी गज भरलेली,
पिकअप भरलेली आणि जवळपास दोन तीन पिकअप भरून उडाले आमच्या भाकरीचे. आणि जिलेबीचे बॉक्स होते, भाताचे, तर हे पुन्हा शिरा आहे, लोणचं आणलं होतं. सारा स्वयंपाक आम्ही भरपूर केलेला आहे. उलट मनोज पाटलाची आम्ही आवर्तनी वाट बघत होत, पण ते अजून आता आम्हाला चारचा टाईम दिलता त्यांनी, पण ते काय अजून आले नाही.
अजून दोन तास लागतील टायली भरून भाकरी दे. या तुम्हाला धावतो इकडं ह्या साईडला का पातेलीची पातेली पातेली धाव हे मोठी. हा पातेलीची पातेली सगळी भरून किती बी एकदम मस्त मध्ये केलेलं आहे सगळं. शिरा पाच लाख लोक जेवू शकतात इतकं नियोजन आहे.
बेसनाचं त्याचं बघू लगेच भरलेलं इकडे साईडला.
धावतो की सगळं भाकरी धावतो. हा ह्या साईडला या. म्हणजे इकडं बघा भाकरी, काय नियोजन आहे. कधी
जेवणाची व्यवस्था
बघा जेवणाची व्यवस्था कधीपासून या भाकरी कधी नाही एवढ्या टाकल्या असतील.
या भाकरी गेल्या दोन दिवसापासून करत चाललेले आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला हा उत्साह आहे. आता त्या फाट्यापासून इथंपर्यंत आल्यानंतर किमान पंधरा ठिकाणी असे टेम्पो उभा टाकलेले आहेत. जवळपास दहा लाख लोक जेवण करतील अशी व्यवस्था सुद्धा गावोगावातल्या लोकांनी स्वतःहून केलेली आहे. अत्यंत उत्साहामध्ये चालू असलेला हा एक आगळा वेगळा सोहळा आहे. सरकारने दखल घ्यावी, पुण्यात येणार नाही त्याची काळजी सरकारने घ्यायला पाहिजे खरं तर.